आपण पाहत आहात जनलोक वार्ता. बातमी पहा विश्वासानं.
नमस्कार. भिगवण पोलीसांची दमदार कामगिरी, एक लाख रुपये किमतीचा मुद्देमाल केला हस्तगत. भिगवण पोलीस स्टेशनच्या अकोले गावच्या हद्दीत दिनांक सोळा दहा दोन हजार पंचवीस रोजी रात्री सात वाजता पोलीस अंमलदार महेश उगले, सचिन पवार, संतोष मकरे, शहाजी सुद्री हे पेट्रोलिंग करीत असताना गणेश गंगाधर टिंगरे, वय चव्वेचाळीस, राहणार लोहार गल्ली, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर यास ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता मोटरसायकल एम एच तेवीस बी ई त्र्याहत्तर पंच्याण्णव ही चोरी केलेली आढळली व पॅगो रिक्षा एम एच बेचाळीस बी सत्तावीस त्र्याऐंशी ही चोरी केल्याची त्याने कबुली दिली. गुन्ह्याचा अधिक तपास भिगवण पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार महेश उगले करत आहे.
आपण पाहत आहात जनलोक वार्ता. बातमी पहा विश्वासानं.